पंतप्रधान Narendra Modi पोलंड दौऱ्यावरती आहेत. यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांचं पोलंडमध्ये जोरदार स्वागत केलं. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी पोलंडमध्ये भारतीय एकवटले होते. पंतप्रधान Narendra Modi यांचं पोलंडमध्ये भारतीयांकडून जोरदार स्वागत करण्यात आलंय. यावेळेस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलं गेलं होतं आणि भारतीयांकडून पंतप्रधान Narendra Modi यांचं पोलंडमध्ये स्वागत केलं गेलंय. पंतप्रधान Narendra Modi पोलंड दौऱ्यावरती आहेत. यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांचं पोलंडमध्ये जल्लोषात स्वागत केलं गेलं. भारतीयांकडून हे स्वागत केलं गेलं.